नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. श्री सप्तशृंगी महाविद्यालयात महिला सबलीकरण व सक्षमीकरण कार्यशाळा संपन्न. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ नियोजन व विकास विभाग आणि श्री सप्तशृंगी कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने महिला सबलीकरण व सक्षमीकरण कार्यशाळा डाऊन सौंदाणे येथे पार पडली. कार्यक्रमाची सुरुवात विद्यापीठ गीताने करण्यात आली. पहिल्या सत्रात अध्यक्षपद हे महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर MV हिरे यांनी भूषविले. प्रमुख पाहुणे म्हणून देवळा महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर जयवंत भदाणे होते. त्यांनी स्त्री परिस्थितीची परीक्षा आणि निर्णयाची उत्तरमाला ह्या विषयावर मार्गदर्शन करताना आजची स्त्री निर्णयक्षम, चतुर आणि समाजात बदल घडवणारी चेंजमेकर असल्याचं प्रतिपादन केले. ह्या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन केले ते प्राध्यापक नाडेकर यांनी, तर सूत्रसंचालन केले रीना बाविस्कर यांनी. दुसऱ्या सत्रात ग्रामीण रुग्णालय डाऊन सौंदाणे येथील डॉक्टर आम्रपाली भांबरे यांनी महिला स्वास्थ्य ह्या विषयावर शारीरिक, मानसिक आणि सामाजिक आरोग्याविषयी मार्गदर्शन केले. त्यांनी विद्यार्थिनींशी स्त्री समस्येवर संवाद साधला. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर हिरे यांनी महिला सबलीकरणामुळे समाजाचा सर्वांगीण विकास होतो, कारण महिला हा समाजाचा महत्त्वाचा घटक असल्याचं मत व्यक्त केले. कार्यक्रमासाठी देवळा महाविद्यालयाचे प्राचार्य मुरलीधर बच्छाव यांच्यासह महाविद्यालयातील प्राध्यापक, कर्मचारी, विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता ही राष्ट्रगीतानं करण्यात आली. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी, सटाणा.